संगमनेर तालुक्यातील दुर्गम भागातील भोजदरी या गावात लघु पाटबंधारे विभागानं जलयुक्त शिवारांतर्गत गाव ओढ्याला 18 मार्च 2016 अन्वये विशेष गाव तलाव दुरुस्तीसाठी 12,90,715 आणि 11,74,539 अशी दोन कामं श्री साई कन्स्ट्रक्शन मढी कोपरगाव यांनी ई टेंडरिंगद्वारे घेतली. हे काम 31 मार्च 2016पर्यंत पूर्ण होणे गरजेचं होतं, मात्र काम अद्यापही अपूर्ण आहे. झालेलं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोपही येथील स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे.
त्याच्यामध्ये जे मातीचा भराव आहे तो व्यवस्थित केलेला नाही, त्याच्यावर दाब दिलेला नाही, त्याची लेवल का केलेली नाही. पाण्याचा जर जास्त जोराचा प्रवाह आला तर ते असंच वाहून जाईल. तसं ते जर व्यवस्थित काम केलं तर ते पाणी साठून राहील, ते गावकऱ्यांच्या पिण्याच्या प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. पण काम चांगलं न झाल्यामुळं पाणी वाहून गेलं तर पिण्याचा पाण्याचा उद्या प्रश्न उभा राहील.
बंधारा दुरुस्ती करण्याचं काम अद्यापही अपूर्ण आहे. बंधारा पिचिंगसाठी विहिरीच्या खराप्यांचा वापर केला जात आहे. तेथील कामगारांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलंय की योग्य दगडाचा वापर होत नाही हे मात्र मान्य आहे, पण गावकऱ्यांनी दगड उपलब्ध करून द्यावा.
कशा दगडी बनवते?
चांगल्या दगडी पाहिजे होते.
पण काय अडचण येते?
दगड आता दगड उपलब्ध नाही गावात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. बाकी काय
नाही, पण दादा हे मुरुमाच्या साय दगडी वापरला.
हा, मुरुमाचे तुमचं म्हणणे ठीक आहे, मुरुमाच्या दगडी, पण आता दगड मग गावकऱ्यांनी दगड उपलब्ध करून देणे गरजेचं आहे ना.
कॉन्ट्रॅक्ट एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा जो प्रॉब्लेम आहे गावातला आहे.
नाही, नाही.
नाही, नाही, मला काय म्हणायचंय, आता एवढी डबं टाकले, टाकून टाकून
हा प्रॉब्लेम
बाळू, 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 आता माझ्याशी बोलतो. तू ज्या वेळेला गावातून गाडी ट्रॅक्टर घेऊन येतो येणारा माणूस, तो प्रत्येकाला आम्ही प्रत्येक वेळेला चेक करायचा का?
हा, ते म्हणणे बरोबर.
आम्ही चेक करायचा का तुम्हाला चांगली दगड आणायला कॉन्ट्रॅक्ट दिलेले?
यावर स्थानिक रहिवाशी बबन उगले हे असं म्हणालेत की ह्या बंधाऱ्यांच्या सांडीची उंची कमी करून ती भर भिंतींना घातली. तर दिगंबर डोंगरे हे असं म्हणालेत की मागील वर्षाचे काम अद्यापही अपूर्ण आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं असून शासनाचा पैसा हा फुकट जाणार आहे.
आज या तलावात आज आम्हाला एवढं म्हणजे अत्यंत आवश्यकता असताना आजही या तलावाची उंची, सांडीची उंची कमी करून तिथला जो काही निघालेला खरीपाचा भराव आहे तो दगडांच्या खाली घातला आणि ती दगडंसुद्धा जवळजवळ मला वाटतं खाणीची न आणता ती दगडं विहिरीचा खरीप म्हणून या ठिकाणी वापरण्यात ते आजही प्रत्यक्षात समोर दिसतंय. आणि मग असा जो निकृष्ट झालेलं काम उद्या याच्यात पाणी राहिलंच की याची आम्हाला शाश्वती वाटत नाही. आज एवढा पैसा खर्च करून ज्या पद्धतीने इथं पाणी साठायला पाहिजे होतं ते पाणी काही साठत नाही आणि त्याच्यामुळं आमचा सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता आहे.
सध्या ह्या कामाचं दुरुस्तीकरणाचं काम चालू आहे. ह्या काम गेल्या वर्षाचं काम आहे, हे अजूनही पूर्ण झालेलं नाही.
तर याचा पुढं एक सांड आहे, त्या सांडव्याचंही काम अगदी निकृष्ट दर्जाचं आहे. तिथं पाणी साचल असा तो त्यांनी भरावा केलेला नाही. त्याच्याबद्दल झालं हे दगड आहेत, दगड, हे दगड खरीप म्हणून आणलेलं आहे विहिरीचं कोणाच्या तरी, आणि ते खरपाचं काम आहे. ते खरप एक वर्ष 6 महिन्यात पाण्याने ते पुसून जाणार आहे. ते सगळं काम शासनाचा पैसा फुकट जाणार आहे. कंत्राटदाराच्या मनमानी कारभाराने हे काम चालू आहे. तरी या कामाची दुरुस्ती व्हावी. पंचायत समितीला मी याच्याबद्दल अर्ज दिलेला आहे आणि मी याच्याबद्दल उपोषणाला सुद्धा बसणार आहे. हे काम न झाल्यास उपोषण सुद्धा करणार आहे.
तर कामाबद्दल उपसरपंच सोपान हांडे हे असं म्हणालेत की 1 मे 2017च्या ग्रामसभेत गाव तलाव दुरुस्तीचं काम रखडलेलं असून ते लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी लघु पाटबंधारे संगमनेर यांना कळवलंय. मात्र हे काम अद्यापही अपूर्णच आहे, तर कामाचा दर्जाही निकृष्ट आहे.
आपल्या गावामध्ये जे गावतळ्याचं काम चालू आहे त्याची कामाची क्वालिटी व्यवस्थित नसल्या कारणाने ग्रामसभेमधून जो ठराव घेतला ते आम्ही ते काम त्यांचं पेमेंट स्टॉप करण्यासंदर्भात जो ठराव घेतला तो पाठपुरावा केलेला आहे. काम कमीत कमी व्यवस्थित होण्यासाठी प्रयत्न केलं गरजेचं आहे.
सुस्त प्रशासनाने मात्र अद्यापही दोषींवर कारवाई करण्याऐवजी कानावर हात ठेवून विश्वामित्र पवित्रा घेतला असल्यानं या संदर्भात लघु पाटबंधारे विभागाचा एकही अधिकारी समोर येऊन बोलायला तयार होत नाही. विशेष म्हणजे ठेकेदारांनी 17 मार्च 2017मध्ये उर्वरित काम पूर्ण करण्यास 31 मार्च 2017पर्यंतची मुदत मागितली, मात्र अद्यापही हे काम अपूर्ण आहे. पण यामुळं संगमनेर तालुक्यातील पठार भागात या ठेकेदारांनी केलेल्या लघु पाटबंधारे अंतर्गत जलयुक्त शिवाराच्या सगळ्याच कामांबाबत आता संशयाचं बोट ठेवायला जागा निर्माण झाली आहे. जलयुक्त शिवारामुळे राज्यातील अनेक भाग ह्या योजनेच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम झालेत, मात्र निकृष्ट दर्जाच्या आणि केवळ कागदावरच ही योजना खर्ची झाल्याचं सत्य समोर आलंय. पाण्याऐवजी कोट्यवधी रुपये जिरवणाऱ्या या अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि ठेकेदारांची चौकशी सरकार करणार का, हा प्रश्न पुढे येतोय. News reporter Nitin Shelke, S9 media, Sangamner.